सकाळ सकाळ प्रीतची कामं सुरू झालेली आहेत. काय करतोयस हे?
खिडकीला जाळी लावतो.
<laughs>
मागच्या वेळेस आणलेली जाळी ना, पण ती लागली नव्हती व्यवस्थित, आता लावायची.
हे कारण का लावायचं?
आतमध्ये तुझ्या मैत्रिणी जातात,
<laughs> आमच्या इकडे गावाकडे पाल जास्त असतात, त्याच्यामुळे मला पाल आवडत नाही अजिबात पाल.
पाल पाखरं
त्याच्यामुळे बाथरूममध्ये कधी कधी येतात, त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं बाथरूमच्या खिडक्यांना अशी जाळी लाव पूर्ण. त्याचंच काम चालू आहे. चिकटवतोयस ना?
चिकटवतोय त्याला मग.
दोन बाथरूमना लावायचे, मेनवाले आणि आमच्या बेडरूममधल्या. त्याच्यामुळे सकाळ सकाळ चालू आहे काम आमचं तेच. आणि आज मस्त ऊन येतोय, पाऊस थांबलेला आहे. Thank you. ऊन येतोय, ऊनच हवाय मला आज. आणि आजचा दिवस खूप सुंदर आहे.
Good morning.
या, गुड मॉर्निंग.
काय चाललंय सकाळी सकाळी?
नाश्त्याची तयारी चालू आहे.
अरे वा, आज मके.
मक्की घेतलीत ना, ते आज उकडायचे आणि खायचे नाश्त्याला, दुसरं काय नाही आज.
छान दिसतेस.
Thank you. <laughs>
मग आज जामच खुश दिसतेस.
मग काय, फायनली मी चाललेली आहे ट्रिपला एवढ्या वर्षांनी.
वा, कुठे चाललीस?
ते थोडं सरप्राईज आहे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे ह्या व्लॉगच्या नंतर तुम्हाला समजेल की आम्ही कुठे चाललोय. पण या ट्रिपची मी लग्नाच्या आधीपासून वाट बघत होते. म्हणजे एवढी ही ट्रिप माझ्यासाठी एक्साइटमेंट, आणि ते बोलतात ना योग आल्याशिवाय जाऊ शकत नाही, म्हणजे वेळ यायला पाहिजे. तो आज दिवस आहे, तुम्ही चाललेली आहे.
हो, ते तर आहे.
मला त्यामुळे असं एक्साइटमेंट वाटते की फायनली ट्रिप माझी प्लॅन झाली असं आहे. आणि पाऊस पण थांबलेला आहे. कालपर्यंत खूप जोरदार पाऊस पडत होता आणि आता पाऊस कमी झालेला आहे. ऊन दिसतोय, म्हणजे सूर्य दिसतोय, त्याच्यामुळे बरं वाटते जरा, है ना.
चला.
आता नाश्ता करतो आणि घरी जातो. स्पेशली म्हणजे आमच्यासोबत येणार आहेत आई पप्पा. आई पप्पांसोबत आम्ही चाललेलो आहोत आणि ही ग्रुप टूर आहे, त्याच्यामुळे आई पप्पा आणि आम्ही दोघं चाललेलो आहोत. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला थोड्या वेळात मी सांगेनच, जसं जसं स्टेप बाय स्टेप. तर आता नाश्ता करतो, बॅगा भरायच्या आहेत, म्हणजे ऑलरेडी अर्ध्या भरल्यात, पण मला अर्धे कपड्यांना इस्त्री करायचे आहेत, ते इस्त्री करायचे कपडे बाकी आहेत, इस्त्री करेन आणि मग घरी जाईन. मी चहा वगैरे काहीच घेतला नाही, का दूध आणलं होतं ते खराब झालं होतं, त्याच्यामुळे विचार केला आता घरीच चहा घेऊ, फक्त नाश्ता बनवते, म्हणजे मक्का उकडते, खाते आणि मग घरी जाऊ.
चलो
सो स्टे ट्यून, आज ब्लॉगला खूप धमाल येणार आहे आजपासून.
ठीक आहे.
माझी बॅग भरलेली आहे आणि आज मी नवीन बॅगेचं उद्घाटन करणार आहे.
आणि त्याला मी किचन पण लावलेलं आहे, जे मी सिंगापूरवरून घेतलं होतं. हा युनिकॉर्न आहे, मला आवडतो युनिकॉर्न. सो बॅग रेडी. अशा बॅग आहेत. ही प्रीतची बॅग आहे आणि कपडे आणि हे मला घरी घ्यायचं आहे आईकडे, म्हणून हे अशीच घेतले. बाईकवरच चाललोय. सगळं पटापट रेडी का?
Yes, ready.
चला.
हॅलो, हसते बघ कशी. <laughs> खाऊन घे बिस्किट, खाऊन घे बिस्किट, खाऊन घे.
गप रे, चहा घेते मी. घरी दूध आणला नव्हता, आईकडे आले, चहा घेते गरम गरम. आणि आईला सुद्धा मक्का दिला खायला, तिला दाणे काढून दिले तशी. निवांत बसलोय. तर थोड्या वेळात निघू, टाइम आहे आम्हाला निघायचं आहे 2 वाजता. आता वाजलेत 12 आणि आमची गाडी येणार आहे 3, 3:30ला वडखळला येणार आहे. त्यामुळे आम्हाला इथून वडखळला जायचं आहे, पण आम्ही रिक्षा केलेली आहे, रिक्षामध्ये जाऊ आम्ही, की नाही?
हा.
आई एक्सायटेड आहेस?
हो, आता काय?
फायनली पहिल्यांदा आई आमच्यासोबत ट्रिपला चालले, म्हणजे आम्ही तिच्यासोबत चाललोय. ती लोक फिरून आलीत, पण आम्ही पहिल्यांदा चाललोय.
देवदर्शन. अरे बरीच मंडळी फिरून आलीत, आपणच फिरलो नाही.
आम्ही आता सुरुवात झाली, आता आता लग्न झालं आपलं, आपल्याला सुरुवात करायला पाहिजे ना फिरायला.
मी तर पहिल्यांदाच चालले.
आता त्यांचं एज झालं, त्यांच्या एज मध्ये ती लोक फिरलेत ना, आता आपलं झालंय की नाही?
हो, पाहिजे.
पण आईसोबत आम्ही नवरा बायको पहिल्यांदा असं चाललोय ट्रिपला, तर मजा वाटते.
हो.
पण ओवी जाम हे लागे, मला पण यायचंय, मला पण यायचंय, पण स्कूल ट्युशन आहे त्याच्यामुळे तिला येता येत नाही. तर आम्ही जाऊन येणार आहोत. कुठे ते तुम्हाला थोड्या वेळात सांगते. यावेळेला मी खूप जास्त सस्पेन्स ठेवलाय, पण नेक्स्ट ब्लॉग मध्ये सस्पेन्स ओपन होईल. <laughs> या चहा घेते, आई खात.
काय?
आता आम्ही 2-3 दिवस नाही तर मग तू खाऊन घे. हे घे, कुठं देऊ तुला? मक्याचे दाणे हवेत? तोंडात पण आहेत तुझ्या.
तुम्ही कसा खाल्ला?
हवेत का? नको टाकू कसे, तर मला उठायला लागेल. हे घे, बघ पडले बघ खाली. आहेत ना? हा आहेत आहेत.
तुम्हाला
खा खा. ओके, बघ कसा खातोय. हातात मला भीती वाटते, मी त्याच्यासाठी नवीन आहे. खा बाबा. सॉरी पडला. आई दे.
शंकरपाळी दोन द्या.
आईचे मक्याचे दाणे संपवले बोलतोय.
2 मिनिटं.
हे 2 मिनिटं होल्ड कर रे, थांब, तुझ्यासाठी खाऊ घेऊन येतो आम्ही.
साई.
खातोय आहेत ना, पडला, 2 दाणे पडले माझ्या खाली. नेहमीचा आमचा माणूस आहे, नेहमीची माणसं जी आहेत ती.
घे. दोघांना नको.
दोघां नको, दोन कुठे, एकच आलाय. अगे हा, अरे वा, ओके.
दुसऱ्याला बोलव जा.
अरे तोच चोचीन तोच पकड बघ. गेला काय?
थांब, दुसरा येईल बघ.
दुसरा आला.
घे, हा घे, दुसरा घे.
आणि आज आहे जेवायला काय, बिरड आहे ना?
हा बिर्याणी.
बिरड्याची भाजी आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे? शिराळ.
शिराळा टाकले, बटाट टाकले, वांग पण टाकले.
ओके, शिराळ आहे आणि बटाट आहे, वांग पण टाकलेलं आहे तिने. आम्हाला बिरडं आवडतं, आधी नव्हते खात मी, पण आता खायला लागले आणि प्रीतला सुद्धा आवडतं बिरडं, तो पण आताच खायला लागलेला आहे. तर मस्त बिरडं आहे केलेलं आईने. आणि अरे वा, पापड, उडदाचे पापड आहेत आणि भात केलेला आहेस ना.
बिर्याणी आणि पापड, पापड तळून ठेवले.
ओके, चपाती पण गेली, हे आलूवडी चालू आहे, चपात्या.
चपाती पण केले. हे बघ, आळूवडी पण आहे आणि चपाती पण.
ओके, आई अशी काही एकदम परफेक्ट जेवण असतं तिचं.
मग काय पाहिजे, भाजी असलं का लागते ना.
काय ग? आलूवडे गरम करतेस का त्या?
हा, ते पप्पांना जरा नरम नाही, कडक कडक आवडतात, म्हणून मी हा थोडस परतवते, मग जरा कुरकुरीत होतील ना.
अच्छा अच्छा, थोड्याशा तेलावर जरा परतवते. ठीक आहे, चला जेवून घेतो आम्ही, कारण की आता वाजलेले आहेत 12:45 व्हायला येईल आता 5 मिनिटात.
चला घेऊ, चला.
चला मंडळी, रेडी झालेला आहोत, मेकअप वगैरे झालेला आहे आणि आमची गाडी थोडी उशिरा येणार आहे. म्हणजे आम्हाला 2 वाजता निघायचं होतं, पण गाडी बहुतेक 4 वाजता येणार आहे. तर आता 2:30 वाजलेत, आम्हाला काही रिक्षातच जायचं आहे, त्यामुळे पटकन पोहोचू आम्ही. तर आता बॅगा वगैरे सगळ्या भरल्या, चहा घेतो. आई सुद्धा रेडी झालेली आहे. रेडी?
रेडी.
आता चहा घेतो आणि मग निघतो. आता गंमत अशी आहे की आईसोबत आम्ही ट्रॅव्हल करतोय आता, तर प्रत्येक पिशवीमध्ये नुसता खाऊ भरलेला आहे. <laughs> प्रत्येक हे घेऊया, चणे घेऊया, वेफर घेऊया, काय ना काय तिचं चालूच आहे. म्हणजे आम्ही जो दोन नाईट करणार आहोत आणि 1 डे असा 3 दिवसाची ट्रिप आहे, पण आमच्या खाऊनीच बॅगा भरलेल्या आहेत. आता किती खाणार आहोत काय माहिती, पण असतं ना आईसोबत गेल्यानंतर हे घेऊया ते घेऊया असंच चालू आहे. तुम्हाला दाखवते, हां तुम्हाला दाखवते काय काय बॅगेमध्ये भरले ते सगळं असं ओपन आहे.
मला वाटतं पोरांना भूक लागली का द्यायचा.
पटापट भरते, चहा घेतो आणि मग निघतो आम्ही. ही पूर्ण जी सॅग आहे ती बहुतेक खाऊनच भरलेली आहे, बघू शकताय काही ना काय खाऊच आहे. अजून मी भरला नाही, कुठे गेलं हे बघा, हे अर्ध इकडेच आहे, हे सगळं टाकायचं आहे. चकली घेतलेली आहे, चणे बघा खूप किती आहेत, चणे, शेंगदाणे, खाकरा पण घेतलेला आहे, हे पण टाकायचं आहे. आता बॅगच पूर्ण भरली माझी. आणि ही एक घेणार आहे आणि ही आमची बॅग, आई बापांची बाहेर आहे बॅग आणि ही पप्पांची बॅग आहे. ओके, सगळ्या बॅगा रेडी आहेत. हे मला नीट भरायचं आहे आतमध्ये. तर या चहा पिऊया आपण संध्याकाळचा, म्हणजे आता वाजलेत 2:30 वाजलेत, लवकरच चहा पाहिजे. पण कप घेतल्याने ओटा वगैरे सगळं साफ करून ठेवलेलं, आता 3 दिवस नाही है नाही सुट्टी 3 दिवस.
हो, सुट्टी,
आईला पण <laughs>
आईला सुट्टी मुख्य म्हणजे.
आई नेहमी किचन मध्ये असते, आता जरा तिला आराम. पण फिरायला यायचं आपल्याला आराम नाही, आपल्याला बघायचं आहे.
हो बघायचं. चला चहा घेऊया सगळे आपण.
ठीक आहे चल, ओके ओके. चला आमची रिक्षा आलेली आहे. प्रीत काय करतोयस? चार्जर ठेवतोयस? आई रेडी?
रेडी.
रेडी का?
Ready ready.
चला पप्पा बंद करतात सगळं बॅग वगैरे आणि मी सुद्धा निघालेले आहे. So let's go. आणि या ब्लॉगचे मी 2 पार्ट करणार आहेत, आता एक आणि नंतर एक. नंतर तो लवकरच मी अपलोड करीन. सो चला, पप्पा दरवाजाला कडी लावतायत, सॉरी लॉक लावतायत.
लॉक.
आम्ही आता स्टॉपवर थांबलेलो आहोत. मस्त बसायला वड भेटलेला आहे. आई आरामात बसले. तर गाडी येईल आमची थोड्या वेळातच. परफेक्ट टायमावर पोचलो. बॅगा ठेवल्यात. फ्रीज फिरतो इकडे तिकडे, कारण की फ्रीजची कंपनी आहे इथे. हे बघा, ही आहे JSW steel Dolvi.
ट्रेन येते वाटते, त्याच्यामुळे रस्ता बंद केलाय. आणि पाठीमागे जो रेल्वेचा ट्रॅक आहे तिथून आपली कोकणामध्ये जाते रेल्वे, कोकण रेल्वे हा तो ट्रॅक आहे. त्यामुळे ट्रेन येणार आहे थोड्या वेळामध्येच, त्यामुळे रस्ता बंद केलेला आहे. प्रीत आहे, फिरतो इकडे तिकडे. हा, बरं वाटते जरा. आणि ट्रेन आलेली आहे, ही मालगाडी आहे. चाकं बघ कसलीच मालगाडी आहे ही मालगाडी. आणि आम्ही थांबलोय आता, गाडीची वाट बघतोय. बरं, सावळी खालीच आहोत आणि आता मस्त ऊन पडलं ना, त्यामुळे मस्त वाटते. छत्र्या काढायला नको तरी आमच्या 4 छत्र्या घेतल्या आम्ही चौघांच्या. तर पावसाचं काय सांगू शकत नाही, पण पाऊस थांबलाय म्हणजे देव बोलतोय की जा तू आरामात ये, त्याच्यामुळे बरं वाटतंय. आम्ही आता आहोत डोलवीला, वडखळचा जो हायवे आहे ना त्याच्या इथे आमची गाडी येणार आहे. त्याच्यामुळे आता आम्ही डोलवीला आहोत. मग थोड्या वेळात गाडी येईल आणि मग आम्ही जाऊ, पुढचा प्रवास आमचा सुरू होईल. तर हा व्लॉग मी आता इथेच एंड करते आणि तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल की ॲक्च्युली आम्ही कुठे चाललो. मी पहिल्यांदा एवढा व्हिडिओमध्ये सस्पेन्स ठेवलेला आहे, पण नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की आम्ही ॲक्च्युली कुठे चाललेलो आहोत ते. तर पुढचा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आमची थोड्यात बस येईल, मग आम्ही बसमध्ये बसू आणि मग नेक्स्ट व्लॉग मी कंटिन्यू करेन पुढे. चलो बाय बाय प्रीत, बाय.